धुळे जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा इथं अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेच्या वतीनं आरक्षण रद्द करण्याची मागणी करत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. GS9साठी सहसंपादक प्रभाकर अडगाळे, धुळे. या प्रसंगी जिल्हा सचिव बापू महाजन, दोंडाईचा शहर भाजप अध्यक्ष प्रवीण महाजन यांच्यासह रोहिदास खलाणे, परमेश्वर माळी, साहेबराव गोसावी, शांतीलाल वाघ, भालचंद्र माळी, मुरलीधर महाजन, वासुदेव माळी, तुकाराम माळी आणि राजेश माळी यांसह समता परिषदेचे पदाधिकारी, समता सैनिक तसेच ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समता परिषदेच्या या निवेदनामुळे स्थानिक राजकारणात चांगला चर्चेचा विषय निर्माण झाला आहे.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. 2 सप्टेंबरचा GR रद्द झालाच पाहिजे. अरे, 2 सप्टेंबरचा GR रद्द झालाच पाहिजे. जय ज्योती, जय क्रांती.
जर याचा विरोध असण्याचं कारण असं आहे की 2021 साली उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय याने असा निकाल दिलेला आहे की मागास वर्गाच्या आयोगाच्या सगळ्या निकषांमध्ये मराठा समाज बसत नाही. 128 जे निकष आहे मागास वर्गाचे, ते मराठा समाजामध्ये नाही. मराठा समाज हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास असू शकतो, पण तो सामाजिक मागास नाही. आणि जो सामाजिक मागास नाही त्याला ओबीसीच्या किंवा SCच्या मागास घटकामध्ये येता येत नाही. हे जातमधून कुठलंही आरक्षण दिलं जात नाही. आरक्षण हे घटक म्हणून दिलं जातं अनेक जातींचं, जसं की ओबीसीमध्ये 275 जाती आणि त्याच्यामध्ये 17% हे 250 जातींसाठी आणि उरलेले ते बाकीच्या जातींसाठी. म्हणून अजून एखादी सक्षम जात जेव्हा याच्यामध्ये मर्ज होते, तेव्हा वडारसारखा, गोधडीसारखा एखादा जो बिलकुल पिसलेला समाज आहे, उपेक्षित समाज आहे, त्याच्यावर तो अन्याय होतो. आमच्या अशा भावना आहेत की EWSचा कालचा निकाल जर तुम्ही पाहिला MPSCचा, तर OBCचा कटाफ हा 485 मार्कावर झाला आणि EWSचा निकाल हा 445वर झाला. म्हणजे एका अर्थाने हा सुद्धा आमच्या वंचित घटकावर अन्यायच आहे. परंतु शासनाने जर EWSचं 10% आरक्षण दिलं असेल आर्थिक मागासवर्गीयांना, तर ते आम्हाला मान्य आहे. परंतु सामाजिक मागासवर्गीयांचे आरक्षण यांनी देऊ नये, ही भावना आमची सगळ्यांची, इथे आलेल्या सगळ्या ओबीसी कार्यकर्त्यांची आहे की तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा याची आम्ही विनंती करतो. मी तुम्हाला आभार मानतो.